नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, लवकरच खरीप हंगामाला सुरुवात होते आणि त्या दृष्टीनं सध्या शेतकऱ्यांची खरीपाची जी काही पूर्वतयारी तर ती जोरात चालू झालेली आहे. याच्यामध्ये जमिनीची पूर्वमशागत आहे, खते बी बियाणाच्या खरेदी आहे. या सगळ्या गोष्टी करत असताना शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक सगळ्यात मोठा प्रश्न आहे आणि तो प्रश्न म्हणजे शेतकरी मित्रांनो, मागच्या 2-3 वर्षामध्ये कापूस पिकाला मिळत असलेला बाजारभाव पाहता यावर्षी कपाशीची लागवड करावी किंवा करू नये. कारण शेतकरी मित्रांनो, कपाशीच्या पिकाला जो दर मिळतोय त्या तुलनेमध्ये उत्पादन खर्च पण बराच येतोय आणि उत्पादनही कमी येत आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना कपाशीचं पीक जे आहे तर ते परवडत नाही आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कपाशीचं पीक का परवडत नाही आहे? कापूस पिकासाठी तुम्हाला जो काही लागणारा उत्पादन खर्च आहे तर तो जास्त का येतोय आणि उत्पादन तुम्हाला कमी का निघतंय? नेमकी कोणत्या चुका तुम्हाला तिथं टाळणं गरजेचं आहे आणि उत्पादन खर्च कमी करणं कशा पद्धतीनं तिथं गरजेचं आहे याच्याविषयी हा सविस्तर व्हिडिओ आहे. शेतकरी मित्रांनो, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. एक प्रायोगिक माहिती, ज्या पद्धतीनं मी शेती करतो आणि कमी खर्चामध्ये एकरी 15 ते 16 क्विंटलपर्यंतचं जे काही ॲव्हरेज आहे तर ते कशा पद्धतीनं तिथं काढलं जातं, एक सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्वांना विनंती आहे शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ मोठा जरी असला तरी स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि तुम्ही पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलवर आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरील नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तसेच आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका, म्हणजे तुमच्यासारख्या असंख्य शेतकऱ्यांपर्यंत यूट्यूब आपला व्हिडिओ रिकमेंड करेल आणि ही माहिती असंख्य शेतकऱ्यांपर्यंत त्या ठिकाणी पोहोचली जाईल. चला तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया कापूस पीक तुम्हाला घ्यायचं तर मग उत्पादन खर्च कमी कशा पद्धतीनं करणं गरजेचं आहे, कोणत्या चुका तिथं आपल्याला टाळणं गरजेचं आहे याच्याविषयी सविस्तर माहिती. तर पहिला मुद्दा होता शेतकरी मित्रांनो, तो म्हणजेच कपाशीचं पीक यावर्षी करावं किंवा करू नये, म्हणजे जी काही लागवड आहे तर ती करायची आहे की किंवा करू नये. तर शेतकरी मित्रांनो, कापूस हा आपल्या महाराष्ट्रातलं एक प्रमुख पीक आहे, त्याच्यामुळे कापूस लागवड करू नये असं मी म्हणणार नाही. तर एक 4 एकर कपाशी लागवड करण्यापेक्षा शेतकरी मित्रांनो 2च एकर कपाशीची लागवड करा आणि चांगल्या पद्धतीनं करा. तिथं त्याला उत्पादन खर्च जो आहे तर तो कमी करण्याचा प्रयत्न करा आणि उर्वरित जे काही 2 एकर क्षेत्र आहे तर याच्यामध्ये तुम्ही कपाशीला पर्यायी पिकं घेण्याचा प्रयत्न करा. अशी पिकं शेतकरी मित्रांनो ज्या पिकातून तुम्हाला कपाशीच्या जे काही उत्पादन येणार आहे तितकंच उत्पादन येईल, तेवढेच पैसे मिळतील, परंतु या पिकासाठी तुम्हाला येणारा उत्पादन जो खर्च आहे तर तो कमी येईल आणि नफ्यापोटी मिळणारे जे पैसे तर ते तुम्हाला शिल्लक राहतील. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, 4 एकरऐवजी 2 एकरच करा आणि 2 एकरमध्ये पर्यायी पिकं शोधण्याचा प्रयत्न करा. दुसरा महत्त्वाचा एक मुद्दा आहे शेतकरी मित्रांनो, त्याच्यामध्ये आता बऱ्याचदा शेतकरी कपाशीची लागवड करत असताना चूक करतात ती म्हणजेच अंतर.
म्हणजे चुकीच्या अंतरामध्ये आपण कपाशीची लागवड करतो आणि त्याच्यामध्ये मग आपल्याला उत्पादन कमी येतं. तर मग नेमकी जमिनीच्या प्रकारानुसार आपण घन पद्धतीनं आणि कोणत्या अंतरामध्ये लागवड करायला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, तुमची हलकी जमीन असेल आणि कोरडवाहू जमीन असेल तर अशा जमिनीमध्ये तुम्ही 3x1 अशा घन पद्धतीनं लागवड करा आणि 2 वेळेस खताचे डोस द्या. पहिला डोस हा 25 ते 30 दिवसाला आणि दुसरा डोस हा 55 ते 60 दिवसाला. तर खतं कोणती घ्यायची आहे आणि किती प्रमाणात घ्यायची आहे हे व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, मध्यम स्वरूपाच्या जमिनीमध्ये कपाशीची लागवड करायची झाल्यास 4x1 किंवा 4x1.5 या अंतरामध्ये लागवड करावी आणि 3 खताचे डोस द्यावे. पहिला डोस हा 25 ते 30 दिवसांनी, दुसरा डोस 45 ते 50 दिवसांनी आणि तिसरा खताचा डोस हा 70 ते 75 दिवसांनी आपल्याला तिथं देणं गरजेचं आहे. आता भारी आणि काळीच्या जमिनीमध्ये लागवड करायची झाल्यास शेतकरी मित्रांनो 5x1 किंवा 5x1.5 हेच अंतर घ्यावं. एकदम शुटेबल अंतर आहे भारी जमिनीसाठी शेतकरी मित्रांनो. आणि या जमिनीमध्ये जे काही खत व्यवस्थापन आपल्याला करायचं आहे तर मध्यम स्वरूपाच्या जमिनीसाठी जे खताचं शेड्यूल मी तुम्हाला सांगितलं आहे तर सेम शेड्यूल तुम्हाला भारी आणि काळीच्या जमिनीसाठी फॉलो करायचं आहे. त्याच्यामध्ये काहीही बदल करण्याची तुम्हाला गरज नाही. त्यानंतर दुसरा मुद्दा येतो शेतकरी मित्रांनो, तो म्हणजेच कापूस पिकामध्ये जो काही खर्च आहे तर तो खर्च कमी करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे अनावश्यक खर्च टाळा. तर याच्यामध्ये अनावश्यक खर्चामध्ये काय येतं शेतकरी मित्रांनो, तर अतिरिक्त जे काही टॉनिक आहे तर या टॉनिकच्या फवारण्या तिथं कमी करा शेतकरी मित्रांनो. आता कपाशी पिकामधले जे काही टॉनिक आहे तर हे खूप महागडे टॉनिक असतात आणि तुम्हाला जर साधारण 5 ते 6 फवारण्या करायच्या आणि प्रत्येक फवारणीमध्ये जर तुम्ही टॉनिक घ्यायचं म्हटलं तर 2,500-3 हजार रुपये तुमचे सहज त्या ठिकाणी निघून जातात. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो टॉनिकचा जो काही वापर आहे तर तो कमी करा. गरजेवेळी टॉनिकची 1-2 फवारणी तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला प्रत्येक फवारणीमध्ये टॉनिक फवारणीत घ्यावं असं काही नाही शेतकरी मित्रांनो. जर तुम्ही खत व्यवस्थापन चांगलं केलं तर टॉनिकच्या फवारण्या करण्याची गरज तुमच्यावरती त्या ठिकाणी येत नाही. त्याचबरोबर आता आपण बघतो की जवळपास 70% शेतकरी कपाशीच्या पिकामध्ये विद्राव्य खताचा वापर करतात. आता विद्राव्य खतंसुद्धा महाग आहे, त्याच्यामुळे इथंसुद्धा बराच खर्च तुमचा वाढून जातो. आता तुम्ही जर जे खतं मी तुम्हाला सांगितली ही खतं तुम्ही चांगल्या पद्धतीनं आणि वेळेच्या वेळेवर दिली तर तुम्हाला कपाशीच्या पिकामध्ये विद्राव्य खतं देण्याची सुद्धा गरज नाही. त्याच्यामुळे हा एक खर्च तुमचा त्या ठिकाणी वाचू शकतो शेतकरी मित्रांनो. तुम्ही विद्राव्य खताचा वापर हा टाळा. त्याचसोबत जो काही पुढचा एक महत्त्वाचा मुद्दा फवारणीतला येतो शेतकरी मित्रांनो, तो म्हणजे महागड्या औषधांच्या फवारण्या टाळा.
खूप महागड्या औषधांच्या फवारण्या जर केल्या तुम्ही तर तुमचा खर्च जो आहे तर तो जास्त होणार आहे. म्हणजे आपल्या कपाशीच्या पिकावरती कोणता अटॅक आहे, पीक कोणत्या स्टेजला आहे आणि रोगानुसार आपण कोणत्या औषधाची फवारणी आपल्या कपाशीच्या पिकावर करायची आहे हे आपल्याला स्वतः माहीत असणं गरजेचं आहे. तुम्ही दुकानदाराच्या सल्ल्यानं जर औषध फवारणी करणार तर 100% तुमचा फवारणीचा खर्च जो आहे तर तो वाढणार आहे शेतकरी मित्रांनो. त्याच्यामुळे आवश्यकतेवेळी एखाद वेळेस तुम्ही खूप जर रोगाचा प्रादुर्भाव जास्त झाला कपाशीच्या पिकावर तर एक भारी महागडे औषध तुम्ही फवारणी करू शकता, पण प्रत्येक वेळेस महागडे औषध फवारणी करणं त्या ठिकाणी टाळावी. साध्यातले साधे औषधं जर तुम्ही फवारण्या केल्या वेळच्या वेळेवर तरीसुद्धा शेतकरी मित्रांनो तुम्हाला महागड्या औषधाच्या फवारण्या करण्याची गरज पडणार नाही. इथंसुद्धा तुमचे बरेच पैसे जे आहे तर ते वाचू शकतात. त्यानंतर पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे शेतकरी मित्रांनो, आता आपण बघतो की शेतकरी जे तर ते तण नियंत्रणासाठी तणनाशकाचा सर्रासपणे पिकामध्ये वापर करताय. म्हणजे कोणतेही पीक असो, मग याच्यामध्ये तुमचं कपाशी असेल, तूर असेल, सोयाबीन असेल, मूग, उडीद, कोणतंही पीक असेल. आता तणनाशकंसुद्धा महागडे आहे आणि विशेष म्हणजे कपाशीची जर तणनाशक बघितली तुम्ही तर एकरी 1500 ते 1600 रुपये तुम्हाला खर्च येतो एका फवारणीचा तणनाशकाच्या. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो शक्यतो तण नियंत्रणासाठी तणनाशकाचा जो काही वापर आहे तर तो टाळावा. इथं बरेच पैसे तुमचे वाचतील. साधारणतः 2 वेळेस जर तुम्ही तणनाशकाच्या फवारण्या करणार असेल तर 2,500-3,000 रुपये तुमचे तिथं वाचू शकतात जर तुम्ही तणनाशकाची फवारणी केली नाही तर. त्याच्यामुळे शक्यतो स्वतः खुरपणी करून तण नियंत्रण करा शेतकरी मित्रांनो. तणनाशकाचा वापर हा टाळा. तणनाशकाच्या वापरामुळे शेतकरी मित्रांनो तुमच्या जे काही ॲव्हरेज आहे कपाशीचा त्या ॲव्हरेजमध्ये सुद्धा त्या ठिकाणी घट येते, कारण तणनाशकामुळे जमिनीतील आवश्यक जीवाणूंचा त्या ठिकाणी नाश होतो, पिकाची वाढ कमी होते. जमिनीतून जे काही अन्नद्रव्य पिकाला उचलायची त्याच्यामध्ये जीवाणूचा नाश झाल्यामुळे अडथळा निर्माण होतो आणि कपाशीच्या पिकामध्ये जी काही होणारी ग्रोथ आहे तर ती त्या ठिकाणी होत नाही आणि परिणामी उत्पादन कमी येतं. त्याच्यामुळे हा एक पॉईंट त्या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवणं तिथं गरजेचं आहे. जर सततचा पाऊस असेल, तुमच्याकडनं खुरपणी करणं शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही तणनाशक हे वापरू शकता जर गरज असेल तर, आणि गरज नसेल तर तुम्ही तणनाशक हे वापरू नका शेतकरी मित्रांनो. त्यानंतर आता शेवटचा मुद्दा येतो तो म्हणजेच रासायनिक खताचा वापर हा कमी करा. खूप जास्त खतं आणि जास्त डोस किंवा अधिक प्रमाणामध्ये खतं कपाशीच्या पिकाला देऊ नका. लागवड करण्या अगोदर जर तुम्ही 1 ते 2 ट्रॉली शेणखत दिलेलं असेल शेतकरी मित्रांनो तर मी सांगितल्याप्रमाणेच तुम्हाला खतं व्यवस्थापन त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे, त्याच्यापेक्षा जास्तीचं खतं देऊ नका. आता शेवटीचा जो मुद्दा मी तुम्हाला सांगितला होता की जे खतं घ्यायची आपल्याला तर ती खतं कोणती घ्यायची आहे आणि त्याचं प्रमाण किती घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो मध्यम हे हलक्या जमिनीमध्ये जर तुम्ही कपाशीची लागवड करणार आहे तर अशा जमिनीमध्ये तुम्हाला दोन खत व्यवस्थापन करायचे. त्याच्यामध्ये पहिलं खत व्यवस्थापन 25-30 दिवसाला. आता प्रमाण याच्यामध्ये खताचं किती घ्यायचं आहे तर आपल्याला घ्यायचं आहे 50 ते 70 किलो आणि खत घ्यायचं आहे शेतकरी मित्रांनो 10-26-26. याच्यामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचं मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट्स किंवा इतर कोणतंही खत त्या ठिकाणी टाकण्याची गरज नाही. आणि दुसरं खत ज्यावेळेस आपल्याला द्यायचं आहे तर ते द्यायचं हे 55 ते 60 दिवसांनी हलक्या जमिनीसाठी. आणि याच्यामध्ये आपल्याला 10-26-26 एक बॅग, एक बॅग पोटॅश आणि 25 किलो मॅग्नेशियम किंवा 25 किलो मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट्स अशा पद्धतीनं हलक्या जमिनीसाठी खत व्यवस्थापन करायचं आहे. आता तुम्ही मध्यम स्वरूपाच्या जमिनीमध्ये लागवड केली असेल तर मग अशा वेळेस आपल्याला 3 टप्प्यामध्ये तिथं खत देणं कपाशीच्या पिकाला गरजेचं आहे. पहिलं खत 25 ते 30 दिवसाला, दुसरं 45 ते 50 दिवसाला आणि तिसरं खत हे द्यायचं आहे 70 ते 75 दिवसाला. खतं पहिल्या खतामध्ये शेतकरी मित्रांनो 10-26-26 एकरी 50 ते 70 किलो, कोणतंही खत त्याच्यामध्ये घ्यायचं नाही. दुसरं खत 45 ते 50 दिवसांनी, यामध्ये 10-26-26 50 किलो आणि 5 किलो सल्फर अशा पद्धतीनं दुसरं खत द्यायचं आहे. आणि तिसरं खत शेतकरी मित्रांनो आपल्याला द्यायचं आहे 70 ते 75 दिवसांनी. तर याच्यामध्ये आपल्याला एक बॅग 10-26-26, एक बॅग DAP आणि 25 किलो मॅग्नेशियम किंवा 25 किलो मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट्स असा आपल्याला खताचा तिसरा डोस द्यायचा आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो काळ्या आणि भारी जमिनीमध्ये तुम्ही कपाशीची लागवड केलेली असेल तर अशा जमिनीमध्ये मध्यम स्वरूपाच्या जमिनीमध्ये जे खत व्यवस्थापनाचं शेड्यूल मी तुम्हाला सांगितलेलं आहे, सेम शेड्यूल आणि सेम प्रमाण तुम्हाला त्या जमिनीसाठी तिथं फॉलो करायचं आहे. याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो युरियाचा संतुलित वापर आपल्याला करणं तिथं गरजेचं आहे. कपाशीच्या पिकाला युरिया कधी द्यावा आणि किती प्रमाणात द्यावा याच्याविषयी मी व्हिडिओ दिलेला आहे मागच्या वर्षी. यावर्षीसुद्धा एक माहितीपूरक व्हिडिओ त्या विषयावरती मी घेऊन येणार आहे शेतकरी मित्रांनो, त्याच्यामुळे चॅनलशी नेहमी ट्यून राहा. कपाशीचा आपल्याला कपाशी पिकामध्ये एक्सेस युरियाचा वापर हा करायचा नाही आहे. गरजेवेळी तिथं कपाशीच्या पिकामध्ये युरियाचा संतुलित वापर करणं आपल्याला गरजेचं आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही जर नियोजन केलं शेतकरी मित्रांनो तर नक्कीच तुमचा जो काही उत्पादन खर्च आहे तर तो कमी होईल आणि उत्पादनही तुम्हाला त्या ठिकाणी चांगलं निघेल. बाकी माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेतकरी मित्रांनो कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवा आणि माहिती आवडली असेल तर एक व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. नमस्कार.